किंवा नको हाय, म्हणजे मला आहे ना प्रश्न पडला की खरंच सांगू का एखाद्याचं बदनामी कशाला करायची. पण शेवटी
गुड मॉर्निंग मित्रांनो, <laughs> मंडळी मंडळी. ॲक्च्युली आम्ही खूप दिवसांनी व्लॉग करतोय आणि आता आम्ही पोचलोय, म्हणजे ताम्हिणी घाटाच्या एकदम पुढे आलोय, नाश्ता करायला थांबलोय.
मंडळी आम्ही प सकाळी आहे ना पावणे सात वाजता घर सोडलं होतं आणि येताना ताम्हिणी घाट भरपूर वेळा शूट केला, त्याच्यामुळे अजिबात काही शूट केलं नाही. म्हटलं डायरेक्ट आता नाश्त्याच्या नंतरच आम्ही नेहमी मंगेश हॉटेलमध्ये येतो ताम्हिणी घाट क्रॉस करून, तिथंच नाश्त्याला थांबलो आहे. तर इथं फुल धुमाकूळ चालू होता मगाशी, पार्किंगवरून चाललो होते किरकिर डेंजर. म्हटलं नाही या असल्या गोष्टी शूट नाही करायच्या. सो आता दोन पोहे सांगितलेत आणि दोन वडापाव सांगितलेत, त्यानंतर मस्त चहा होईल. आणि ताम्हिणी घाटात मस्त थंडी होती, इथं खाली आल्यापासून आहे ना खूप गरम होत आहे.
गरम व्हायला लागलंय.
हां
जसं आम्ही म्हणजे ताम्हिणी घाटातला एक असा असा अर्धा एक पॅच आहे, तो क्रॉस केला ना लगेच गरम हवा सुटली. बापरे, म्हटलं आता काय आपलं तिकडं तर काय फुल उकडणार आहे.
हां
पहिला आलाय वडापाव. पहिला मला असं वाटलं पोहे येतील, पण वडापाव आलाय. गरम आहे.
तेलकट खाऊन घेऊ पहिलं, मग पोहे खाता येईल.
हा, एक नंबर.
आम्ही आलो ना मगाशी तेव्हा इथं जागे गाडी लावण्यावरून जे धिंगाणा चालला होता की विचारू नका. तर तो जो गाडीवाला होता ना, ॲल्टो होती, पोलिसांची पाटी लावली होती पुढं गाचेवर. आणि बाई असला वाईट असला वाईट बोलत होता ना. आता ही इथली लोकल आहेत, तो त्याला प्रेमाने सांगतोय गाडी नको लावू इथं. आणि एकच गाडी ॲक्च्युली आहे ना तिथं एकच गाडी लागेल एवढीच पार्किंग आहे. सो त्याच्यामुळे त्यांना ऑब्वियस आहे ना, त्यांना वाटणार की एखादी दुसरी गाडी जर आली, आपलं गिराईक आलं, त्यांना प्रॉब्लेम होणार गाडी लावायचा. सो तो म्हणला की नका लावू इथं म्हणून पुढं लावा, तिकडं पलीकडं पण जागा होती, तुम्ही बघितलं ना मगाशी. पण नाही, त्याचा युगो एवढा हे हार्ड झाला ना, त्याचा पोलीस तो होता बहुतेक किंवा काय असेल एक्स वाय झेड. ॲक्च्युली खूप वर्षानंतर आम्ही असं म्हणजे सायकलिंग राईडला गेलो होतो तेव्हा रूम घेतल्या होत्या, पण असं फिरायला कुठं चाललोय आणि रूम घेतली असं खूप वर्षानंतर झालंय. शुभ झाल्यानंतर आपण असं दोघं कुठं गेलो नाही ना,
राईड वगैरे होती आपली, पण असं राहायला गेलो नाहीये.
हां राहायला नाही गेलो. सो म्हटलं जरा क्वालिटी टाईमची गरज आहे. आणि शुभाला विचारलं मी काय करायचं करतो बाळा, तुला यायचं आहे का? तर म्हटलं कुठं जाणार आहे पप्पा? म्हटलं अशा अशा ठिकाणी जाणार आहे. नाही म्हटलं पप्पा जावा एन्जॉय करा मस्त तुम्ही. आपण जी कॅम्पिंग केली ना त्याला पानशेतला, तेव्हा आपण ते केतकरांनी ते गाणं म्हटलं,
हां. हां, हां.
कोणतं? फुलो
फुलो के रंग से. त्या गाण्यात गाण्याने वेड नाही लावलं का रे?
हा, खरंच.
दिवसातून किती वेळा ऐकते तू? माझं तर चार
मी ऑलमोस्ट चार पाच वेळा ऐकते.
हा, माझं पण चार पाच वेळा आरामात होतंय. ते पहिलं ऐकलं होतं पण एवढं असं म्हणजे हा, काळजाला नाही भिडलं ते तेव्हा आहे ना, काळजाला भिडलं.
मन लावून. नाही, ते त्यांच्या आवाजात भारी वाटत होतं.
हा, पण आपला काय खराब आहे का आवाज?
नाही, आपलाच पण चांगलाच आहे आवाज.
मग जाऊ दे, होऊनच जाऊ दे एकदा मग.
म्हणा.
<laughs> का रे?
म्हणा की म्हणा.
हम्म. फूलों के रंग से, दिल की कलम से तुझको लिखे रोज बातें, कैसे बताऊं किस किस तरह से, पल पल मुझे तुम सताए, तेरे ही सपने लेकर मैं सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे सवालों में उलझा रहा, जैसे कि माला में धागा. ओ बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार. पूरब हो पश्चिम, उत्तर हो दक्षिण, तू हर जगह मुस्कुराए, जितना भी चाहूं मैं दूर तुझसे, उतनी ही तू पास आए. आंधी ने रोका, बादल ने टोका, दुनिया ने हंसकर पुकारा. सांसों की सरगम, धड़कन की बीना, सपनों की गीतांजलि तू, मन की गली गली में सुनी हूँ.
मन की
भारी यार, पण गाणं काय जबरदस्त आहे.
हम्म.
ऍक्च्युली लावलं की सगळं बोलतो आपण, पण ह्या गोष्टी आहे ना, म्हणजे कडवी आठवत नाही कधी कधी.
पटकन लक्षात नाही.
हम्म. एवढं गरम होतंय, पण त्या गाण्याने चार चांद लावले का नाही वातावरणात?
Yes.
मित्रांनो, आपण म्हसळामध्ये पोचलोय आणि पेट्रोल एकदम एकच टीक राहिली होती, ब्लिंक व्हायला लागलं होतं. सो बस झालं, बस झालं, बस हजार. हां, ट्रिपर चलो जल्दी. भाऊ, मी जाऊ का? अयो, ट्रक किती आहे पुढून?
चायला. आळस चालवतोय.
मला माहिती होतं जाऊन नाही देणार होतं त्याला, त्याची पण गाडी कुदती आहे ना. क्या रे, क्या गुंडा बनोगे रे तुम ट्रिपर वाले?
Dominar power, साऊची आठवण आली पॉवर म्हटल्यावर.
हा हा.
<laughs> हे अरे हे काय इथं
मोठ्या गाडीत त्या दिवशी आणलं बस डेपो. अरे इलेक्शन आहे काय आज?
election?
किती तारीख आहे आज? सहा आहे ना पण.
Oh my God, oh my God, oh my God, अरे एवढी गर्दी.
हा election election.
हा सगळ्या इलेक्शनच्याच गाड्या आहेत अमृता. होय, ते लावली आहे चिठ्ठी लावली आहे.
हा
उद्या इलेक्शन आहे ना सात तारखेला, रायगड आणि रत्नागिरी.
हा.
मित्रांनो पावणे अकरा झालेत आणि आम्ही पोचलो आहे Diveagarमध्ये. जिथं आम्ही बुक केलं आहे ना ते एक किती दोनशे ती दोनशे ऐंशी ह्याला पोचलो म्हणजे आपण
हम्म.
मीटर्समध्ये दोनशे चाळीस. ह्या एरियामध्ये आपण कधीच नाही आलो रे.
हा पहिल्यांदा आलोय.
म्हणजे Diveagarला एवढं सतराशे साठ वेळा आलो पण ह्या एरियामध्ये नाही आलो.
हो.
अरे इथून कुठून राईट आहे?
काय काय हे काय ह्या बायका आल्या.
Are you kidding? अरे अरे सही रे,
हम्म.
थारवरून घासत घासत गेली असती.
<laughs> टेंट.
हां हे बघ, हे वाटतं. यस पोचलो. हां हां पोचलो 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 पोचलो. हा फायनली पोचलेलो आहे. बघतो ते आला नाही तो इकडं.
हे आहेत करून.
हां दादा बुकिंग होती. अरे देवा गरम होते. चला बघू आता रूम कशी वगैरे सगळं दाखवतो मी तुम्हाला. मी बघतो आता काय परिस्थिती आहे.
थांबायला लागेल जरा, ते बेडचं जरा काम चाललं आहे, ते आणायला गेले.
हां ओके
तोपर्यंत ती रूम आहे ना तिकडे बसलं तर चालेल.
चालेल ना, चालेल ना.
ठीक आहे बेड
हो हो
पलीकडले आहे ते मिक्स करा, पलीकडले गेले तर चालेल.
चालेल ना. ही रूम देत आहे का मला?
हो तुमची आहे.
बरं.
Two hours later.
तर ही अशी आमची रूम आहे. आणि हे बघा इकडे बाल्कनी आहे, म्हणजे दाखवू का? हे बघा अशी बाल्कनी आहे आणि असा मस्त मोठा बेड आणि <laughs> रूम मध्ये स्विमिंग पूल म्हणजे छोटासा आहे, टँक आहे.
टँक आहे.
तर अशी रूम आहे.
आणि इकडे मग स्वच्छ, एकदम स्वच्छ सुंदर वॉशरूम,
स्वच्छ आहे, एकदम छान आहे.
एकदम क्लीन वॉर्डरोब आहे.
हा, वॉशरूम मध्ये पण ठेवू शकतो आपण सामान हे सगळं.
रख दो, दे ठेवून बघा असं. आणि ए सी रूम आहे मस्त. आणि इथं लाईट वगैरे गेली तर इथं कूलर पण दिलेलं आहे त्यांनी, जेणेकरून कूलर हे करता येईल. आणि सगळ्यात भारी आहे बघा आपल्या रूमची गॅलरी. आणि इथे आपली गाडी पार्क केली मस्त सावलीत.
तर मंडळी मस्त जेवण झालंय, मस्त थाळी खाल्ली आहे, व्हेज थाळी खाल्ली आणि त्याच्याबरोबर आम्ही FishFry घेतलेला.
आणि पाटील खानावळीत आलो होतो, एक नंबर जेवण होता.
हम्म हम्म नंतर आम्ही पान घेतलंय,
हा मगई पान.
मगाई पान.
रूमवर चाललोय, मस्त आराम करणार आहे. मला तर झोप आली आहे, दोन दिवस झाले माझी झोप होत नाहीये, कारण काल शिवानी सकाळी मला उठवलं आणि सायकलिंगला नेलं, चाळीस किलोमीटर माझी धावपळ केली.
<laughs> हम्म
आणि आज उठलो आम्ही आता इकडे यायचं म्हणून आज निघालो, त्याच्यामुळे झोप अजिबात झालेली नाही दोन दिवस.
हम्म.
आता जे तडाम हो तर मित्रांनो, आम्ही आता रूममध्ये आलो आहे, पण नेमकं काय तुम्हाला सांगू, मी बोलू का नको हाही म्हणजे मला आहे ना प्रश्न पडला की खरंच सांगू का, एखाद्याचं बदनामी कशाला करायची, पण शेवटी पर्याय नसतो काही गोष्टी. कारण आता ही रूम आता आम्ही घेतली दोन दिवसासाठी, ह्याचा अर्थ आमचं पोझिशन आहे दोन दिवसासाठी, आम्ही पैसे दिलेले आहेत. पण आम्ही गेटमधून आत आलो ना, रूम उघडी दिसली आम्हाला, तर त्याला म्हटलं बाहेर तो जो केअरटेकर आहे त्याला म्हटलं काय रे बाबा असं काय केलं, तो म्हटलं नाही ते सुतार आले होते, ते परत त्यांचा टाईम ते थांबत नाही, त्याच्यामुळे मी रूम उघडली. काय बोलायचं सांगा यांना. शेवटी मी ते ओनर आहेत, त्यांची काही चूक नाही आहे, ते तिकडं इथं नाही आहेत, त्यांना काय माहितीच नाही काय झालेलं. मी त्यांना सांगितलं बाबा असं असं झालेलं आहे, चुकीचं आहे, ॲक्च्युली दोन दिवसासाठी मी तुम्हाला पैसे दिलेत तर माझं पोझिशन आहे इथं, असं माझं पोझिशन असताना तुम्ही माणूस बोलवता आणि बेडचं काम करून घेता, याला काय अर्थ आहे का? आणि ॲक्च्युली तुम्ही ह्या गोष्टी आधीच केल्या पाहिजेत ना, नाही तर गेस्टला सांगितलं पाहिजे की रूम अवेलेबल नाही आहे म्हणून, बरोबर ना? आणि ॲक्च्युली कबडमध्ये किती सामान आहे यार, सगळे ड्रोन आहे, गोप्रोचे दोन सेट आहे, परत अजून सेल्फी स्टिक्स आहेत, काय नाही आहे, काय नाही आहे, अनबिलिव्हेबल आहे. ते ओनर म्हटलं आहे की मी त्या दादांना सांगते तसं नाही व्हायला पाहिजे, पण उपयोग काय ना, तुम्ही सांगून काय उपयोग आहे, ते त्याला त्याची अक्कल असली पाहिजे ना, हे असं नाही करायला पाहिजे. आणि बरं ठीक आहे, आता आमचं आम्ही आता जेवून आलो, आमचा हाच विषय आला. मी तुम्हाला मागाशी म्हटलं ना आता आम्ही झोपणार आहे, खूप दमलो आहे. काय झालं आता, एक तासभर त्यांचं काम चाललं, आता काय झालं, कसली झोप, आता पाच वाजता परत बीचवर जायचं आहे. निव्वळ बिंडोकपणा आहे माहिती आहे का.
एवढं सगळं आहे, रूम छान आहे, सगळं आहे, पण अशी मॅनेजमेंट असेल तर अशक्य यार. अमृताने तर डोक्यालाच हात लावला बाई. <laughs> ती म्हणली आजपर्यंत आयुष्यात मी पहिल्यांदा अशी व्यक्ती बघितली. म्हणजे माझं म्हणणं काय होतं की आम्ही जेवायला गेलो ना, त्यांनी तो फर्निचरवाला कोण आला होता कार्पेंटर, तर तो नसतो अवेलेबल. चला तो आता आला तर त्यांनी मला एक फोन तरी करायचा ना की बाबा आम्ही असं असं तो माणूस आलेला आहे, तुम्हाला किती वेळ लागणार आहे सर, वेळ लागणार असेल तर रूम उघडू का, परमिशन घ्यायला पाहिजे ना, कारण पोझिशन माझं आहे ना दोन दिवस आता. पण ते अजिबात तसा काय प्रकार केला नाही, डायरेक्ट रूम बिम उघडून मोकळा आला. आणि मी आलो, मी विचारलं तर म्हटलं दहाच मिनटं आले रूम उघडलेली, दहा मिनटं उघड, पाच मिनटं उघड, नाही तर दोन मिनटं उघड, चुकीचंच आहे का नाही?
चला जाऊ द्या.
जाऊ दे, मी रिव्ह्यू पण टाकणार आहे मी, चुकीची गोष्ट आहे ती चुकीची आहे. आता त्या ओनरनी, हां ते ओनरनी ते ह्यांनी गोष्टी बघून घ्यायच्या.
हा, जे आहे चुकीचं चुकीचं.
आम्ही इथं सँड कॅस्टल आहे ना रिसॉर्ट, सँड कॅस्टल फार्म आहे बहुतेक हे, रिसॉर्ट नाही आहे, तिथं आहे आत्ता Diveagarमध्ये.
हा,
अवघड आहे बाबा. आणि नंतर मग गोड बोलून काय उपयोग आहे का, ज्या चुक्या गोष्टी चुकीच्या गोष्टी करताय. आज माझं जर सामान काय घेत, मी ॲक्च्युली बघितलं पण नाही आहे, बॅगेला हात पण नाही लावला, पण जे चुकीचं आहे ते चुकी माझं, म्हणजे मी डायरेक्ट कॅमेरा चालू केला.
तुम्ही घेऊ नाही घेऊ, पण तुम्ही एखाद्याच्या प्रायव्हेट प्लेसमध्ये येणं चुकीचं आहे.
हां हां प्राय हां त्यांना तेच म्हणलो मी, ते ओनरनी फोन केला, तो ओनरला ओनरचाच फोन आला, मी त्यांना मेसेज केला होता, म्हटलं माझं बुकिंग आहे ना उद्याचं कॅन्सल करा, मला नाही राहायचं. म्हटलं काय झालं सर, मग त्यांना सांगितलं असं असं झालं. अरे म्हटलं मला ॲक्च्युली मला माहीत नाही काय झालं आहे, पण त्यांनी फोन करायला पाहिजे होतं तुम्हाला, तसं दरवाजा उघडायला नव्हता पाहिजे, तुम्हाला त्यांनी कल्पना दिली होती का बेडचं काम करायला? म्हटलं बघा त्यांनी मला सांगितलं होतं की बेडचं थोडं काम आहे, पण मी त्यांना जेव्हा रूम घेतली तेव्हाच विचारलं परत एकदा, तर ते म्हटले नाही मी तात्पुरतं करून घेतलेलं आहे. सो मी कशाला म्हणलो ते खोलत बसतील, आणि आल्यावर हे असं दिसल्यावर मग मी चिडणारच ना. बिंडोगिरी आहे सगळी. बघा आता हे अशा गोष्टी घडतात बाहेर आल्यावर. आणि हे बघा मला मला यांची काही बदनामी करायची नाही आहे, पण मला जो अनुभव आला ना तो मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार.
लक्ष ठेवत जा.
तुमच्याबरोबर पण होऊ शकतो ना, नाहीतर तुम्ही व्हिडिओ बघणार आणि इकडे येणार आणि परत म्हणणार की मला असा अनुभव आला, असं नको व्हायला. त्याच्यामुळे हे तुम्हाला सांगतोय, माझ्या गोष्ट आयुष्यात ज्या गोष्टी घडणार आहे मी ते सांगणार आहे. <laughs> चला जरा आराम करतो आता, पडू दे यार, खूप दमलो आहे. तसं गाडी पण खूप, गाडीपेक्षा आहे ना झोप नाही झाली ना माझी दोन दिवस, त्याच्यामुळे मला दमल्यासारखं वाटतंय. सो चला आराम करतो, संध्याकाळी बीचवर जाऊ. आता काय केलं माहिती आहे का, मी दोन्ही चाव्या जमा करून घेतल्यात. आता तिसरी पण चावी असू शकते त्यांच्याकडं, मला माहीत नाही. बघा ही एक चावी आहे आणि ही एक चावी, हे बघा दोन चाव्या आहेत. आहे का अर्थ सांगा बरं तुम्ही, बरोबर आहे का चुकी आहे?
त्याला आता जाताना परत विचारणार, तिसरी पण चावी आहे का तुझ्याकडं? हा असेल तर दे ती पण. <laughs>
तर मंडळी, आम्ही आता इंद्रकुलमध्ये आलोय. ॲक्च्युली आम्ही मागच्या महिन्यात आलो होतो, त्यावेळेस इथेच जेवलो होतो. इथलं जेवण अप्रतिम आहे. सो म्हटलं आपण आपण पण इथंच जेवूयात. मी त्यांना सांगितलं, तर त्यांना आता ऑर्डर दिली आहे. नंतर आपण आठ वाजता येणार इथं जेवायला. आणि आता आपण चाललोय बीचकडे. बीचला इकडं जायला पण इकडून पण जाऊ जाता येतं मागणं.
बीचवर
ॲक्च्युली ना गाडी असली बेकार आहे ना, वेगळं बिहेव करते ना ह्या रेतीवर, असं वाटतं पडल की काय. ॲक्च्युली आम्ही खूप दिवसांनी आता मी भिजणार आहे पाण्यामध्ये. मागच्या वेळेस आम्ही आलेलो त्यावेळेस भिजले नव्हते मी. सो आणि कसं होतं ते बरोबर असले की बरं वाटतं जरा भिजायला वगैरे. आणि हे ना माती आहे ना ह्या वेळेसची खूप धसती आहे खाली. सो म्हणून मी जास्त गाडी पण नाही पळवली. नाही तर हॉर्नेट तुम्ही माझा एक व्लॉगमध्ये आहे ना दापोलीच्या, त्याच्यामध्ये मी खूप पळवली आहे गाडी.
वीट आणायला पाहिजे होती,
हॅलो, काय
वीट आणायला पाहिजे होती. पाऊस दे. अरे कसलं भारी वाटतंय, काय घाबरती तू?
काय बाबा, भीती वाटते बाबा, भीती वाटते.
हालती आहे गाडी पण, हालती आहे पण एवढं काय नाही प्रॉब्लेम वाटत आहे. हा शुभा.
नमस्कार मित्रांनो.
<laughs>
घरनं तुमचं स्वागत असो.
काय नाही, बोर झालं आता घरी. हे तर फ- सोडून गेले.
इच्छा गावात येऊ का घ्यायला तुला?
या की.
ठीक आहे, येतो घ्यायला परवा दिवशी. <laughs>
परवा दिवशी तुम्हीच घरी येणार तर घ्यायला कसं नाही येणार?
हा मग काय.
अरे आम्हाला पण करमत नाहीये. ऍक्च्युली तुझी सवय झाली आहे ना.
हा का?
हो
खरं बोलतोय?
अरे पोचल्या पोचल्या इथं शुभा, मम्मीला बी म्हटलो की अरे शुभा नाही तर करमत नाहीये.
आ, जेव्हा मी नसतो तर सगळ्यांना
विचार.
खरंच खरंच
बोर होत, कारण की मी टाइमपास करतो ना.
टाइमपास नाही, करमत नाही म्हटलो मी तुला, बोर होतोय म्हणलो नाही,
टाइमपास नाही रे, आमचं बाळ आहे तू. टाइमपास नाही, बोर बोर नाही,
बघ बघ करतो मग.
करमत नाही म्हटलो मी तुला.
माहितीये मला.
हा
बोर नाही होत आम्हाला. तू तू नसला की आम्हाला करमत नाही बच्चू.
हा का?
हो रे, अगो बाई ग म्हणते, <laughs> अगो बाई ग म्हणतय कार्ट.
अगं बाई ग, करवत नाही तुम्हाला.
बर
ठीक आहे,
ठीक आहे, ठेवू का बाळा आता? Good night,
चला आता, bye bye,
enjoy enjoy.
enjoy, bye bye
enjoy. तू पण एन्जॉय कर, झोप पण लवकर.
आता झोपू का?
bye, love you, bye bye, love you,
आता नाही झोपणार मी. Bye bye, peace out.
bye bye. हा So मित्रांनो, आम्ही आता इंद्रवज्र काय इंद्रनील इंद्रकुल, हां इंद्रकुल, इंद्रवज्र ठेवायचं, इंद्र नील ठेवायचं, इंद्रकुल नाव ठेवलं त्यांनी, पण जाऊ दे.
इंद्रपूर
मस्त जेवण होतं. काय होतं आमचं, आपण काय खाल्लं होतं? Surmai नाही, पॉ पॉपलेट खाल्लं आणि ह्याची थाळी होती ना ती,
पॉम्पलेट थाली, Fish थाळी,
हां नाही नाही प्रॉन्स, हां प्रॉन्स थाळी होती आणि त्याच्यामध्ये Pomfret होतं.
प्रॉन्स थाळी.
मगाशी परत एक किस्सा झाला आहे. आम्ही आहे ना आंघोळ वगैरे केली बीचवरून आल्यावर, आणि जाताना आहे ना तोच केअरटेकर मुलगा आहे ना, तो दादा मला म्हणतोय, सर ती चावी दिली होती ना तुम्हाला दुसरी डबल, ती मला द्या ना. म्हटलं तुला बळ तरी चावी देईन कमी आता ती, राहू दे म्हटलं, परत उघडशील दरवाजा तू. असं म्हटलं नाही नाही सर चुकून झालं ते, असं झालं तसं झालं. म्हटलं अरे नाही विचारायला नको का तू? नाही म्हटलं हां बरोबर आहे, मॅडम पण मला हेच म्हटलं, म्हणजे त्यांचे ओनर, की तू त्यांना विचारलं का, कशाला का नाही असं का केलं. कारण हे बघा रूम तर खूप छान आहे, मला तर आवडली रूम. फक्त ते आता त्या थोडं तो दादा जरा मला थोडं हे वाटतो की नाही का पटकन समजत नाही त्याला, असं मला वाटतं. काय माहिती काही काय म्हणजे काही गोष्टी असतील सांगू नाही शकत आपण.
काय इशू?
सो ठीक आहे, जाऊ दे. आता मी काय केलं, दोन्ही चाव्या माझ्या ताब्यात घेतल्यात. मी दुपारी म्हटलं ना <laughs> अजून एखादी असायची भेटली तर ती पण घेऊन टाकू. चला आता हा व्हिडिओ इथं संपवतो, मोठा नको व्हायला, मोठा झाला असेल व्हिडिओ आता. सो चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या पण काही प्लॅन आहेत आमचे.
हो,
सो चला आता उद्या काय किस्सा नाही केला दादानी तर मिळवलं.
<laughs> चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.
<laughs> चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.
जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव.